हॅलो एव्हरीवन, मी चालले आता वौसायला. मी आणि मनू आम्ही दोघी मिळून इथं आमच्या शिवावरच्या देवीचं मंदिर आहे, तिथं वौसायला जाणार आहे. मी जाणार आहे, <laughs> सॉरी, मी जाणार आहे म्हणून माझी म्हणून माझ्यासोबत येणार आहे. तुम्हाला आता थोडं दाखवते. हो का, मी आता तुळशीची वगैरे तुळशीत खण वगैरे ठेवला आहे. हे बघा तायांनो, मी घेतलं आहे, ही घेतलं आहे ह्याच्यात आपलं वाणाचं सामान. ही तीळ साखर, मी तिळगुळ केला नाही आणखीन. आणि ही घेतलं आहे ब्लाऊज पीस, ह्याच्यावर ही घेतलं आहे ब्लाऊज पीस, तांदूळ ही झाकून झाकून न्यायला. आता चला तुम्हाला दाखवते आमच्या इथलं मंदिर. हे बघा, मी केलेला मेकअप मी घरीच केला आहे. मी कशी दिसते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आपलं साधंच सगळं.
आम्ही आता व्यवसायाला जात आहे. हॅलो गाईज, मी आता व्यवसायाला आलो आहे. बघा किती शांत वातावरण आहे. ही माझी मम्मी.
थांबा एकच मिनिट.
इथलं वातावरण किती सुंदर आहे. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा देवी, माझी मम्मी.
ही कुठला देव आहे?
ते त्यांच्या ह्याचं असतं, पण इथं ठेवा, तिथं ठेव.
देवीकडे पाठ
असं असं बसा, काय असं बसा. हां.
दीदी, तू बी ये.
मुलीला असते.
असते.
जाऊ द्या, झाल्या दोघी.
हां. रामाचं पट्ट शीतल सुतरून जाऊ दिवसा, शीताचा वसा, रामाचा सुतरून जाऊ दिवसा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला आता मी.
या इकडं, तुम्हाला बी लावते की.
हां, लावा लावा.
काय म्हणल्या हो तुम्ही ती रामाचा काय?
रामाचं पाटव सीताला नेसवा, जलम जाऊ ओसा.
तुम्हीच म्हणा आता, मला येत नाही.
रामाचा पाटव सीताला नेसवा, जलम जाऊ ओसा. सीताचा वसा, रामाचा वसा, जलम जाऊ ओसा. तुम्ही कुठून आला? इथनं प्लाट एरियात ना?
हो, धरा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बाई देवी माते.
आम्ही गावात उपसून मग तिकडे आले.
होय, मी इथंच आले, मला माहित नाही गावात लय गर्दी असते म्हण.
गावातल्या दिदी असली तरी चार बाराच नाही यायचं उपसून मग इकडे यायचं.
बघू आता कधी योग आला तर.
हां. चला, येऊ का? चला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड बोला. आता संध्याकाळी तंबाखू खायची.
असू द्या.
लावतो लावतो मी.
झाडताव का?
हम्म.
झाडताय काय मग?
हा, झाडलं आता घेतलं नाही झाडलं.
मंदिर तुमचंच आहे का बाबा?
नाही, आता सर आम्ही पुजारी आहे.
पुजारी आहे का?
हां, मंदिर आपलं तुमच्यासारख्यांनी मोठ्या लोकांनी बांधलं या.
आम्ही कशाचे मोठे बाबा.
असं काय असतं.
चल.
हळूच.
ये ग, ये इथं बसू थोडा वेळ मग.
हो. बाय.
कसं वाटलं मैत्रिणींनो तुम्हाला आमच्या इथलं टाकळीतलं मंदिर? लक्ष्मी माते, शिववरची लक्ष्मी माताचं मंदिर आहे हे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय. आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ वगैरे ठेवले. आमच्या इकडं आम्ही असं ठेवतो. तुमच्या इकडं कसं ठेवतात ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला चला जाऊ.